नमस्कार मंडळी, मी मीरा आणि Mira Rotey या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तुमच्या घरात पैसा येतो पण टिकत नाही का? अहोरात्र कष्ट करूनही हवे तसे यश मिळत नाही? जर तुमचे उत्तर हो असेल तर थांबा, आजचे व्हिडिओ तुमचे नशीब बदलू शकतो. वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरात अशा काही गोष्टी असतात ज्या चुंबकासारखा पैसा खेचून आणतात. आज मी तुम्हाला अशा पाच चमत्कारिक वस्तू सांगणार आहे ज्या घरात ठेवल्याने गरिबी दूर पडते आणि श्रीमंतीचे मार्ग खुले होतात. यातील पाचवी वस्तू तर सर्वात महत्त्वाची आहे, जी अनेक श्रीमंत लोकांच्या घरात हमखास असते. चला तर मग पाहूया कोणत्या आहेत त्या वस्तू. पहिली वस्तू आहे मोरपंख. मित्रांनो, मोरपंख हे फक्त सौंदर्याचे प्रतीक नाही तर ते नकारात्मक ऊर्जा नष्ट करण्याचे काम करते. वास्तुशास्त्रानुसार घरात श्रीकृष्ण प्रिय मोरपंख ठेवल्याने वास्तुदोष दूर होतात. आता प्रश्न पडतो की मोरपंख कुठे ठेवावे? हे मोरपंख तुमच्या हॉलमध्ये किंवा अशा ठिकाणी ठेवा जिथे बाहेरून येणाऱ्या व्यक्तीची नजर पडेल. यामुळे वाईट नजर लागत नाही आणि अडकलेला पैसा परत मिळण्याची शक्यता वाढते. दुसरी महत्त्वाची वस्तू म्हणजे स्फटिकाचा कासव. कासव हे भगवान विष्णूचा अवतार मानले जाते आणि ते दीर्घायुष्य आणि स्थिरतेचे प्रतीक आहे. पण लक्षात ठेवा, मातीचा किंवा धातूचा कासव ठेवण्यापेक्षा क्रिस्टलचा कासव पैशासाठी अधिक प्रभावी मानला जातो. आता प्रश्न पडतो की हा कासव कुठे ठेवावे? हा कासव एका काचेच्या किंवा धातूच्या डिशमध्ये थोडे पाणी भरून घराच्या उत्तर दिशेला ठेवा. कासवाचे तोंड घरच्या आतल्या बाजूला असावे. यामुळे घरात धनाचा ओघ वाढतो. तिसरी वस्तू थोडी दुर्मिळ आहे पण अतिशय शक्तिशाली आहे, ती म्हणजे गोमती चक्र. हे साक्षात देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. ज्या घरात गोमती चक्राची पूजा होते तिथे गरिबी कधीच येत नाही. तुम्ही अकरा गोमती चक्र घ्या, त्याला हळद कुंकू लावा आणि एका पिवळ्या कापडात बांधून तुमच्या तिजोरीच्या किंवा लॉकरमध्ये ठेवा. मित्रांनो, हा उपाय करून पहा, पैशाची चणचण कायमची दूर होईल. चौथी वस्तू आहे धनाचे रक्षक भगवान कुबेर यांची मूर्ती. फक्त लक्ष्मी मातेची पूजा करून चालत नाही, तर संपत्ती टिकविण्यासाठी कुबेराची कृपा असणे गरजेचे आहे. घराची उत्तर दिशा ही कुबेराची दिशा मानली जाते, त्यामुळे उत्तर दिशेला कुबेराची मूर्ती किंवा फोटो नक्की लावा. जेव्हा तुम्ही कामाला जाताना याचे दर्शन घेता तेव्हा व्यवसायात भरभराट व्हायला सुरुवात होते. आणि आता वळूया पाचव्या आणि सर्वात सिक्रेट वस्तूकडे.
ती आहे आरसा. तुम्हाला वाटेल आरसा तर सगळ्यांच्याच घरी असतो, यात काय विशेष? पण आरसा लावण्याची पद्धत तुम्हाला करोडपती बनवू शकते. वास्तुशास्त्रानुसार तुमच्या तिजोरीच्या किंवा कपाटाच्या लाकडाच्या समोर एक आरसा अशा प्रकारे लावा की त्यात तुमच्या लॉकरचे प्रतिबिंब दिसेल. याचा अर्थ असा होतो की तुमची संपत्ती दुप्पट होत आहे. हा एक सायकोलॉजी आणि वास्तुशास्त्रीय उपाय आहे जो प्रचंड धनलाभ देतो. तर मित्रांनो, ह्या होत्या त्या पाच वस्तू: मोरपंख, क्रिस्टल कासव, गोमती चक्र, कुबेर मूर्ती आणि योग्य ठिकाणी लावलेला आरसा. या वस्तू घरात ठेवल्याने सकारात्मक ऊर्जा येते आणि संधी चालून येतात. पण लक्षात ठेवा, नशीब तेव्हाच साथ देते जेव्हा तुम्ही कष्टाची तयारी ठेवता. या उपायासोबतच तुमचे प्रयत्नही चालू ठेवा, यश नक्की तुमचेच आहे. तुम्हाला यातील कोणती वस्तू घरात आणायला आवडेल कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.